तर आमचा अधिकार आम्हाला मिळणं गरजेचं होतं, तो आम्हाला मिळाला. ह्या महाराष्ट्रात एस सी आला, एस टी आला, ओबीसी आला, ओपनचा वर्ग आला ना. महाराष्ट्र शासनाने काय केलं, यशवंतराव चव्हाणपासून मुख्यमंत्रीपासून त्या, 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 त्यावेळेस तेच होते. एस सीला एस टीत घेतलं, एस टीला एस टीत घेतलं, ओबीसीला ओबीसीत घेतलं, फक्त मराठा मराठवाड्यातील सोडला, त्याला वगळून टाकलं. आयोग नाही, समिती नाही आणि ओबीसीत समावेश केला नाही, म्हणून मराठवाड्यात हे आंदोलन तीव्र आहे. तुम्ही लक्षात घ्या, इतिहासात आंदोलन कुठं होतं? मराठवाड्यात होतं. तीव्र आंदोलन काय होतं, काय त्याचे कारण हे? मी काय म्हणतो, माझी मांडणी करताना माझ्या निवेदन, आमचं मराठ्यांचं हक्काचं आरक्षण आम्हाला परत द्या, आमचं अनुसूची भरून द्या तुम्ही, अशी आमची मांडणी आम्ही तिथं केलेली आहे. म्हणून ओबीसी समाज बांधवांनी हे समजून घेतलं साहेब. पण आमचं दुर्दैव काय झालं, ज्या वेळेस शासनाने मराठवाड्याची मागणी मंजूर केली होती, जवळपास मंजूर झाली होती, आंदोलन कुठं भरकतं हे मी स्वतः अनुभवलंय. आमच्या आंदोलनाच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस दिला हा शिंदे समितीचा अहवाल शासनाने स्वीकारला, ओबीसीचा समाज म्हणे मराठवाड्याचं महाराष्ट्राचं मराठा नको, पण हे मराठे त्यांच्याही काही लोकांचं प्रबोधन झालं, तर अन्याय दादाला एवढ्या वर्षानंतर मराठाला मिळत असेल, काही हरकत त्यांना दिलं होतं. पण मनोज जरांगे पाटलांनी ताई ते विषय न सोडवता महाराष्ट्रातील मराठा समाजाला कुणबी जात प्रमाणपत्र द्या ही मागणी केली. इथं आंदोलनकर्त्याच्या प्रमुखांची भूमिका चुकली, आंदोलन भटकलं आणि आमच्या समाजाची मुलं आत्महत्या करताय. आजही एक बातमी आली, सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये हा आपला प्रश्न सुटला होता. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर.
पन्नास पन्नास टक्केच मर्यादा ठेवली त्यांनी. नोकऱ्यामध्ये ब्राह्मण, त्यानंतर जैन, पारसी ह्याच हेच लोक प्रामुख्यानं होते. आणि त्यांनी बघितलं बहुजन समाजाचं मागासवर्गीय कोणीच नाही तिथं, दलित तर नाहीच.
की आपण आपली भूमिका या ठिकाणी मांडावी.
त्यांनी सुद्धा सांगितलं. म्हणजे त्यावेळेस दीडशे वर्षापूर्वी चार टक्के शिक्षण होतं, आता शिक्षण वाढलेलं आहे. काही बोलत आहे जे चौऱ्याण्णव मध्ये जो निकाल दिला आणि जे पन्नास टक्क्याची जी मर्यादा टाकलेली आहे.
त्याची कारण मीमांसाही त्यांनी दिलेली आहे. Shivajirao, with due respect, the law laid down by Supreme Court, that is the law of the land. त्याच्यामध्ये ते ऑब्झर्वेशन नाही आहे, स्पष्टपणे म्हटलंय पन्नास टक्के मर्यादा कोणीही ओलांडू नये. बरं बरं हे कशासाठी केलंय? तो निकाल वाचण्यासारखा आहे, अभ्यासण्यासारखा आहे. त्या आपले पी बी सावंत सुद्धा त्या याच्यामध्ये होते, नऊ न्यायमूर्तीमध्ये होते. त्यांनी खूप खोलवर विवेचन केलेलं आहे, सर्व सामाजिक इतिहास वगैरे सर्व त्यांनी कथन केला. आणि त्यांनी सांगितलं की ओबीसींना पन्नास टक्केपेक्षाही आरक्षण समर्थनीय आहे, परंतु आम्हाला सामाजिक संतुलन ठेवायचं, सोशल इक्विलिब्रियम हा शब्दप्रयोग त्यांनी केलेला आहे. व्ही पी सिंग मंडल आयोगाने ओबीसींना आरक्षण दिलं आणि ते त्यावेळेस व्ही पी सिंगचंच सरकार होतं, त्यांनी ते मान्य करून त्याप्रमाणे संसदेत कायदाही केला. या विरोधात आर एस एसचे मुठभर पोरं तरुण, हिंदू महासभेचे मुठभर यो लोक यांनी आंदोलन सुरू केलं आणि त्यांनी काय आहे हे म्हणे आम्हाला मान्य नाही, आणि मग घरं पेटवणं, कार पेटवणं असं सुरू केलं. हे दिल्लीत दिल्लीत झालं बरं का, खाली तामिळनाडूत वगैरे झालेलं नाहीये. आणि तुम्हाला माहित आहे टी व्ही जे आहेत एकच कार्यक्रम वरच्यावर रिपीट करतात आणि त्यामुळे ते चित्र असं निर्माण झालं की बाबा देशभर हा असंतोष झालेला आहे मंडल आयोगाच्या विरुद्ध, असं एक चित्र निर्माण करण्यात आलं. आणि मग हे प्रकरण एका पत्रकाराने, इंद्र साहनी त्याचं नाव, तो सुप्रीम कोर्टात नेलं. तर सुप्रीम कोर्टाने प्रथम स्थगिती दिली, त्याला स्टे दिलं आणि त्यानंतर मग नऊ न्यायमूर्तींचं बेंच बसलं, त्यांनी हा विस्तृत असा निकाल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी पन्नास टक्केची मर्यादा टाकलेली आहे. मर्यादा ओलांडू नये असं शब्द म्हटलेलं आहे कोणत्याही सरकारने, ती ओलांडू नये. आता परवा बिहारमध्ये जातीनिहाय जनगणना झाली, त्या नितीश कुमारांनी जाती जनगणना करून घेतली, त्यात ओबीसींची संख्या वाढलेली आहे. मग त्यांनी त्याप्रमाणे काय केलं, पंधरा टक्के आरक्षण म्हणजे पन्नास टक्क्याच्या वर दिलं.
उच्च न्यायालयात, सर्वोच्च न्यायालयात वकील आहे आणि सत्यशोधक समाज प्रतिष्ठानचा कार्यकर्ता आहे. तर मराठा आरक्षण आंदोलन आणि ओ बी सी आरक्षण आंदोलन यामुळं महाराष्ट्राच्या समाजात जी तेढ निर्माण झाली आहे ती चिंताजनक आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व विचारवंतांनी आणि कार्यकर्त्यांनी ही तेढ कमी केली पाहिजे. नंबर दोन, मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे का? तर मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, ही वस्तुस्थिती आहे, ही खरी गोष्ट आहे. सरंजामदार स आणि सत्तेवरचा मराठा हा प्रस्थापित मराठा सोडला तर उरलेला ऐंशी टक्के मराठा हा कष्टकरी आणि गरीब मराठा आहे, त्यांना आरो आरक्षणाची गरज आहे. ओ बी सीना आर ओ बी ओ बी सीतून आरक्षण मिळावं का? तर मराठा हा ज्यांना अगोदरच ज्यांची नोंद झालेली आहे कुणबी म्हणून, त्यांना तर सर्टिफिकेट मिळालंच पाहिजे आणि ते टिकलंही पाहिजे. म्हणून मराठा आणि
हॅलो, या या ठिकाणी ग्रंथ प्रदर्शन ठेवलेलं आहे आणि ज्यांना ही पुस्तके समोर दिसतात ती विकत घ्यायची असतील त्यांनी कृपा करून माझ्याशी संपर्क करावा.
ओ बी सी म मराठा आणि ओ बी सीमधलं संघर्ष हा कमी झाला पाहिजे आणि शाहू फुले आंबेडकरांना वाटणारा समग्र हा बहुजन समाज एकत्र येऊन त्यांनी पुढची वाटचाल केली पाहिजे आणि जाती जातीनिहाय जनगणनाची मागणी केली पाहिजे.
काही मोठ्या पुस्तकावर पन्नास रुपयाची डिस्काउंट आहे. पुस्तके अत्यंत छान आहेत, त्यामुळं मी परत विनंती करतो संयोजकच्या वतीने की त्यांनी ही पुस्तकं घ्यावी आणि माझ्याशी संपर्क करावा.
हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या जजेसमध्ये O B C, S C, S T आणि महिलांना आरक्षण दिलं पाहिजे आणि रोहिणी आयोगाचा आलो आयोग मान्य माग मान्य करून.
धन्यवाद. आणि सर्वांनी कुणीही जेवण न करता जाऊ नये अशी विनंती संयोजकाच्या.